नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना भरून सिमला मिरची करणार आहोत. तर त्यासाठी पाव किलो आणलेल्या, पण त्या मला दुसरीकडे लागल्या, म्हणून मग मी इथे चारच घेतलेल्या आहेत. आणि त्यात आहे ना मंथन माझा खात नाही सिमला मिरचीची भाजी अजिबात. मी आणि मिस्टर दोघंच जण खातो, त्यामुळे मी इथे चार घेतलेल्या आहेत. कांदा घेतला आहे आणि सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं ना आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत. अगदी याचा ना गोल्डन कलर करून घ्यायचा आहे, खूप असा काळसर नाही करायचा आहे. खोबरं ना भाजलेलं आहे, आपण काढून घेऊया आहे. खोबरं थोडं गार झालं ना की ते हातानेच फक्त आपण असं बारीक करून घेणार आहोत. आता गरम आहे ते थोडं गार करून घेऊया. इथे आता आपण आहे ना मसाला तयार करूया. हे खोबरं आहे ना गार झालं आहे, आता मी हे बारीक करून घेते हातानेच. आणि आपण इथे कांदा घेतलाय ना, हा सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. खोबरं भाजलं ना की छान ते बारीक होतं, म्हणजे मिक्सरला अगदी बारीक करायची काही गरज नाही, हातानेच छान होतं ते. तसं इथे ना शेंगदाण्याचं कूट आहे, भाजून शेंगदाणे मी कूट करून ठेवते ते आहे. एक 2.5 चमचा मी टाकते. तुम्ही सिमला मिरची किती घेतल्यात ना त्यानुसार टाका. आणि थोडं एक्स्ट्रा वाटण झालं ना तरी काय हरकत नाही. आपण जेव्हा तेल गरम करतो ना तेव्हा हे वाटण टाकायचं असतं. इथे कांदा लसूण मसाला आहे, म्हणजेच घाटी मसाला आहे, हा पण मी टाकून घेते. जर तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही तुमच्या घरातला दुसरा कुठलाही टाकला तरी चालेल. एक 2 चमचे टाकलाय मी. काश्मीरी लाल पावडर आहे, ही 1 चमचा टाकूया. असं इथे थोडीशी हळद टाकून घेते. जिरा पावडर आहे, ही टाकते 1 चमचा. धणा पावडर आहे, थोडं हिंग आहे, हे पण टाकणार आहे मी. इथे तुमच्याकडे आमचूर पावडर असेल ना तर ती टाकू शकता, पण माझ्याकडे संपली आहे म्हणून मग मी इथे थोडासा चाट मसाला टाकून घेणार आहे. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही मसाला केलाय ना त्यानुसार मीठ टाका. अगदी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची. आणि इथे ना थोडासा लिंबू पिळून घेणार आहे मी. 1 चमचा आपण तेल टाकून घेणार आहोत. हे सर्व आहे ना मिक्स करायचंय. इथे पाणी वगैरे नाही टाकायचंय. हे चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचंय. बघू शकता आपला मसाला रेडी आहे. आता ना हा सिमला मिरचीमध्ये ना आपण भरून घेणार आहोत. मी इथे सिमला मिरची आधी स्वच्छ धुतलेली होती आणि त्याच्या आत जे बियाचं असतं ना ते काढून टाकायचंय.
पूर्ण हे ना असं तोंडापर्यंत अगदी दाबून आहे ना हे असं भरून घ्यायचं आहे. या सगळ्या सिमला मिरची आपण भरून घेऊया. आपण इथे ना सर्व मी इथे सिमला मिरची आहेत ना या भरून घेतलेल्या आहेत आणि हा मसाला उरलेला आहे आपला, हा आपण आता फोडणीला टाकणार आहोत. इथे मी ना एक पळीला थोडंसं कमी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं ना की हा मसाला आहे ना हा टाकून घ्यायचा आहे. हा मसाला आहे ना चांगला भाजायचा आहे. इथे मसाला छान भाजला ना की थोडं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर आहे ना थोडं असं पाणी उकळलं ना की आपण या सिमला मिरची आहेत ना ह्या टाकून घेऊया. आणि गॅस कमी करून आहे ना हे जरा आपण हलवून घेऊया. इथे ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवून आहे ना हे वाफवून घेऊया आपण. इथे ना 5 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून बघूया. इथे तुम्हाला वाटत असेल ना की खाली करपते तर तुम्ही इथे फक्त पाण्याचा ना असा शितोडा मारायचा, जास्त खूप पाणी नाही टाकायचं. ही भाजी ना अशी वाफेवरच खूप छान होते. आपण ही पूर्ण शिजलेली नाही आहे, पुन्हा ठेवून घ्यायची, पण एक 4-5 मिनिटांनी ना बघत राहायचं आहे, नाहीतर कसं पाण्याचं प्रमाण कमी आहे ना तर मग ते खाली लागू शकते भाजी. इथे मी ना सिमला मिरची 2 ते 3 वेळा अशी छान पलटी मारून घेतलेली आहे आणि अगदी पाण्याचा ना थोडासा असा हपका असा शितोडा असा मारायचा. 13-14 मिनटं झाले ते बघा, आपण चमचा टाकला ना की मस्त असं शिजलेलं आहे. इथे आपण गॅस बंद करून टाकूया. इथे आपली ना भरली सिमला मिरचीची भाजी झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि भाकरीबरोबर तर इतकी सुंदर लागते ना, बाजरी ज्वारी तुम्ही जी खाता त्याबरोबर खावा, चपातीबरोबर पण छान लागते पण भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.